आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येरवड्यात डंपरने दुचाकीस्वाराला चिरडलं. गोल्फ चौकातील भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू, आरोपी डंपर चालकाला अटक. येरवड्यातील गोल्फ चौकात गुरुवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात डंपरने दुचाकीवरील चालकाला चिरडलं. दीपक केशव भटेवरा, वय वर्ष चाळीस, राहणार लोहगाव, याचा जागीच मृत्यू झाला. डंपर चालक भीमा तुकाराम कट्टमणी, वय वर्ष एकतीस, राहणार वाघोली, याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास लूप रस्त्याकडून नगर रोडकडे भरधाव वेगाने जाणारा डंपर क्रमांक एम एच बारा S X seven nine two two यानं दुचाकी ॲक्टिवा क्रमांक एम एच बारा P L seven five three झिरोला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार डंपरच्या चाकाखाली आल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी येरवडा पोलिसांनी तातडीनं जाऊन आरोपी डंपर चालकाला ताब्यात घेतलं. जड वाहतुकीला नेमून दिलेल्या नियमांचं तसंच वेळेचं पालन न करता डंपरसारखी मोठी वाहनं रस्त्यावरून बेदरकारपणे चालवली जातात. त्यामुळे नगर रस्ता तसंच परिसरात वारंवार भीषण अपघात होत आहेत. तसंच खाजगी प्रवासी बस वाहनं देखील अवेळी सुटल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. जड वाहनांची वाहतूक नियमित तसंच वेळेत करण्यात यावीत, नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत. या प्रकारे वारंवार होणाऱ्या अपघातांमध्ये निष्पाप नागरिकांचे प्राण जात आहेत. या गंभीर समस्येवर पोलीस प्रशासनानं कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. यापुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. Action Maharashtra News. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.